रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण जीवनाच्या अशा एका सत्याबद्दल बोलणार आहोत जे प्रत्येक पालकांनी जाणले पाहिजे. वृद्धापकाळात डोळ्यात अश्रू येऊ नयेत, हृदयात वेदना नसाव्यात, यासाठी काही गोष्टी आपल्या मुलांना कधीच सांगू नयेत. आपण पाहिले असेल, अनेकदा पालक आपल्या मुलांना त्यांच्या प्रत्येक गोष्टी, प्रत्येक सुखदुःख सांगून टाकतात. पण तुम्हाला माहीत आहे का की तुमच्या या गोष्टी तुमच्या वृद्धापकाळाला अधिक कठीण बनवू शकतात? म्हणून मित्रांनो, आज आपण अशा 3 महत्त्वपूर्ण गोष्टी पाहणार आहोत ज्या तुम्ही तुमच्या मुलांशी शेअर केल्या नाहीत तर तुमचे जीवन सुखी आणि सन्मानजनक राहील. या गोष्टी तुमचे जीवन सोपेच नाही तर तुमचे नाते मजबूत करतील. पण पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छिते की गरुड पुराणात सांगितले आहे की कथा असो किंवा शिकवण, जर ती मध्येच सोडली तर ती पापाच्या श्रेणीत येते. म्हणून आपल्याला विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि जर तुम्ही सनातनी असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. प्रेक्षक मित्रांनो, आपण जाणून घेऊ की वृद्धावस्थेत कोणती संतती साथ देते आणि कोणती घराबाहेर काढते. प्रेक्षक मित्रांनो, या जगात प्रत्येकजण आपले कर्ज फेडण्यासाठी येतो आणि असेच नाते आई-वडील आणि मुलांमध्ये असते, जिथे दोघेही आपापल्या कर्मांना भोगतात. मित्रांनो, या जगात काही संतती अशा असतात ज्या आईच्या गर्भात ओझे होऊन येतात आणि पृथ्वीवरही ओझे बनूनच राहतात. जेव्हा एखादी आई एखाद्या मुलाला जन्म देते तेव्हा ती केवळ त्या मुलाचा नव्हे तर स्वतःचाही दुसरा जन्म घेते. त्यावेळी हे अज्ञात असते की ती आई आपल्या बालकाला पाहण्यासाठी जिवंत राहील की नाही. एखाद्या मुलाला जन्म देताना आई असह्य कष्ट सहन करते, आपले सौंदर्य आणि आराम त्यागते. त्यानंतरही ती अनेक अडचणींचा सामना करत आपल्या मुलाचे पालन करते. आपल्या आनंदाचा आणि सुखाचा त्याग करून संतानासाठी समर्पित करते. घरात जेवण कमी असेल तर ती स्वतः उपाशी राहून आपल्या मुलांचे पोट भरते. जेव्हा मुलांना काही त्रास होतो तेव्हा आई आधी दुःखी होते आणि त्याचा त्रास दूर करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करते. ती आपल्या मुलांच्या सुखसमृद्धीची कामना करते आणि आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण त्यांच्यासाठी समर्पित करते. जर तीच संतती मोठी होऊन आपल्या आईवडिलांना विसरली तर तिला काय म्हणावे? माझ्या मते ती संतती आहे हे ओझे आहे जे पृथ्वीवर ओझे बनून जगते. त्याचप्रमाणे वडिलांचा त्यागही अनुपम असतो. ते आपल्या मेहनतीने, श्रमाने आणि अडचणींवर मात करून आपल्या संततीचे भविष्य घडवतात. ते इतरांच्या गुलामगिरीत आणि स्वतःच्या स्वप्नांचा त्याग करून आपल्या संततीला सुखी करण्यासाठी झटत असतात. ते त्यांच्या उज्ज्वल भविष्याचे स्वप्न पाहतात आणि त्यांचे यश पाहून अभिमानाने भरून जातात.
पण जर तीच संतती आपल्या वडिलांना विसरली आणि त्यांना ओळखायला नकार दिला तर अशा संततीला काय म्हणावे? मित्रांनो, तुम्ही काहीही म्हणा, पण माझ्या मते अशी संतती कचऱ्याच्या ढिगापेक्षा अधिक नाही. तिचे स्थान फक्त कचऱ्यात आहे. तो जळून किंवा कुजून नष्ट होतो. मित्रांनो, आजची ही कथा देखील एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आधारित आहे. ही कथा दाखवते की एक पुत्र आपल्या आईवडिलांना कसा विसरला, त्यांना ओळखायला नकार दिला आणि अगदी सर्वांसमोर त्यांना बाहेर ढकलून त्यांचा अपमान केला. ही कथा आजच्या दूषित मानसिकतेचे प्रदर्शन करते. तर चला, थोडाही वेळ न घालवता कथा सुरू करूया. ही कथा एका अशा व्यक्तीची आहे जी अत्यंत गरीब होती. तो शहरात रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचा सांभाळ करत असे. त्या व्यक्तीचे नाव दिगंबर होते. त्याच्या पत्नीचे नाव वसुंधरा आणि त्यांना एक पुत्र होता ज्याचे नाव प्रकाश होते. दिगंबर आपल्या कुटुंबासह एका छोट्या घरात राहत होता. प्रकाश शाळेत जात असे आणि दिगंबर दिवस रात्र मेहनत करून घराचा खर्च आणि मुलाच्या शिक्षणाची सोय करत असे. त्याचे एकच स्वप्न होते की त्याचा मुलगा खूप शिकून मोठा होऊन एक यशस्वी माणूस बनावा, जेणेकरून त्याला ते गरिबीचे जीवन पाहावे लागू नये जे त्यांनी पाहिले होते. प्रत्येक आईवडिलांप्रमाणे दिगंबर आणि वसुंधरा देखील हेच इच्छित होते की त्यांचा पुत्र असे कार्य करावा ज्यामुळे त्यांची मान अभिमानाने उंचावेल. दिगंबर दिवस रात्र रिक्षा चालवून जे काही मिळवायचा ते मुलाच्या शिक्षणात लावायचा. वसुंधरा ही मुलाला शाळेसाठी तयार करत असे आणि त्याची पूर्ण काळजी घेत असे. जर कधी प्रकाश न खाता शाळेत गेला तर वसुंधरासुद्धा त्या दिवशी जेवत नसे. जोपर्यंत तिला हे कळत नसे की तिचा मुलगा जेवला आहे तोपर्यंत ती जेवत नसे. अशा प्रकारे दिगंबर आणि वसुंधरा त्यांच्या सर्व अडचणी सहन करत मुलाला शिकवत होते. प्रकाश अभ्यासात खूप हुशार होता. जेव्हा शाळेचे शिक्षक त्याची प्रशंसा करत तेव्हा दिगंबर आनंदाने भरून जात असे आणि विचार करत असे की त्याचा मुलगा नक्कीच त्याचे नाव उज्ज्वल करेल. पण रिक्षा चालवून एवढी मिळकत होत नव्हती की शिक्षणाचा पूर्ण खर्च भागवता येईल. त्यामुळे दिगंबर सावकाराकडून कर्ज घेऊन मुलाची फी भरत असे. हळूहळू प्रकाशने इंटरचे शिक्षण पूर्ण केले आणि जिल्ह्यात दुसरा क्रमांक मिळवला. हे पाहून दिगंबर आणि वसुंधराच्या आनंदाला पारावार उरला नाही. पुढील शिक्षणासाठी त्यांनी मुलाला एका मोठ्या शहरातील नामांकित कॉलेजमध्ये पाठवले. या कॉलेजमध्ये बहुतांश श्रीमंत घरातील मुलं शिकत होती आणि फीही खूप जास्त होती. पण दिगंबरने ठरवले होते की काहीही झाले तरी तो आपल्या मुलाला येथेच शिकवेल. आता दिगंबर दिवस रात्र आणखीन मेहनत करू लागला. तो मुलाला कधीही हे जाणून देत नव्हता की त्याची कमाई अडचणींनी होत आहे.
सावकाराकडून व्याजाने पैसे घेऊन तो प्रकाशच्या प्रत्येक गरजांची पूर्तता करत असे. पण त्या कॉलेजचे वातावरण असे होते की श्रीमंत मुले गरीब मुलांची खिल्ली खिल्ली उडवत असे. ती त्यांना कमी लेखायचा प्रयत्न करत असे. एके दिवशी प्रकाशने पाहिले की काही श्रीमंत मुले एका गरीब विद्यार्थ्याला त्रास देत होती. त्यांनी आपल्या एका मित्राला विचारले, ते असे का करत आहेत? त्याच्या मित्राने उत्तर दिले, तो मुलगा गरीब आहे आणि श्रीमंत मुलांना हे आवडत नाही की कोणताही गरीब आमच्या बरोबरीने येईल. हे ऐकून प्रकाश म्हणाला, मित्रा, विद्या कोणाला श्रीमंत किंवा गरीब मानत नाही. शिक्षणाचा हक्क सगळ्यांना आहे. जेव्हा शिक्षण भेदभाव करत नाही तर आपण का करायचा? तुला माहीत आहे का, येथे येण्यासाठी त्या गरिबाने किती संघर्ष केला असेल? मित्रांनो, प्रकाशच्या त्या बोलण्यावर त्याचा मित्र म्हणाला, अरे भाऊ, तुला एवढं वाईट का वाटत आहे? कुठे तू सुद्धा गरीब नाहीस ना? प्रकाशला समजले की जर त्याने मान्य केले की तो गरीब आहे तर ही मुले त्याच्यासोबतही तसेच वागतील जसे ते इतर गरीब मुलांशी वागत आहेत. घाबरून प्रकाश म्हणाला, नाही भाऊ, मी गरीब नाही. माझे वडील कपड्यांचे मोठे व्यापारी आहेत आणि आमचा लाखोंचा व्यवसाय आहे. त्यानंतर त्याच्या मित्रांनी म्हटले, मग सोडून दे, जे होत आहे ते होऊ दे. गरिबांसाठी सहानुभूती दाखवणं फुकट आहे. जर त्यांना इथं राहून दिलं तर हे कॉलेज गरिबांच्या गर्दीने भरून जाईल. मित्रांनो, अशा प्रकारे प्रकाश रोज कॉलेजमध्ये श्रीमंत मुलांकडून गरीबविषयी कडवट शब्द ऐकत असे. हळूहळू त्याचे मन त्याच्या आईवडिलांपासून दुरावू लागले. जो तो देवावर नाराज होत म्हणायचा, मला अशा गरीब घरात का जन्म दिला? त्याच्याकडे एक साधा फोन होता जो त्याच्या वडिलांनी दिला होता. पण त्याला भीती होती की जर मित्रांनी तो फोन पाहिला तर ते त्याला गरीब समजतील. म्हणूनच तो फोन लपवून ठेवायचा आणि मित्रांमध्ये कधी न्यायचा नाही. त्याचे वडील जेव्हा त्याला फोन करायचे तेव्हा तो अनेकदा फोन उचलायचाच नाही. कित्येक दिवस तो आईवडिलांशी बोलायचाही नाही. एकदा त्यांनी वडिलांना सांगितले, मला एक स्मार्टफोन हवा आहे. हा छोटा फोन घेऊन मी मित्रांमध्ये जाऊ शकत नाही. वडिलांनी विनम्रपणे उत्तर दिले, बेटा, आमची एवढी ताकद नाही की स्मार्टफोन घेऊ शकू. खूप कष्टाने तुझ्या शिक्षणाचा खर्च भागवत आहे. पण हे ऐकून प्रकाश रागावला आणि म्हणाला, तुमच्याकडे पैसे नाहीत तर इतकी मोठी स्वप्न का पाहता जे पूर्ण होऊ शकत नाहीत?
वडिलांनी समजावून सांगितले, बेटा, आम्ही तुला मोठ्या कॉलेजमध्ये यासाठी पाठवलं आहे की तुझं आयुष्य गरिबीच्या ओझ्याखाली दबलेलं नसावं. मला नाही वाटत की तू सुद्धा माझ्यासारखी रिक्षा चालवावी. अभ्यासावर लक्ष दे. जेव्हा तू यशस्वी होशील तेव्हा स्वतः सर्वात महागडा फोन घेऊ शकशील. तुला कोणी त्रास देत असेल तर मी प्राचार्यांशी बोलतो. प्रकाश रागाने म्हणाला, नाही बाबा, तुम्हाला इथे येण्याची काही गरज नाही. जर माझ्या मित्रांनी तुमची अवस्था पाहिली तर माझी चेष्टा करतील. मी दुर्दैवी आहे जो तुमचा मुलगा झालो. मला माझं नशीब स्वतः बदलावं लागेल. वडिलांनी दुःखी होऊन सांगितले, बेटा, चिंता करू नकोस. मी तुझ्यासाठी स्मार्टफोनची व्यवस्था करतो. तुझ्या आनंदासाठी मी काहीही करू शकतो. दिगंबरच्या पत्नीने वसुंधराने हे ऐकले तर त्यांनी आपले दागिने विकायला दिले आणि म्हणाल्या, हे विकून मुलाला स्मार्टफोन पाठवा. दिगंबरने दागिने विकून एक महाग फोन घेतला आणि मुलाला पाठवला. मित्रांनो, प्रकाश मित्रांमध्ये आपली श्रीमंती दाखवण्यासाठी वडिलांकडून वारंवार काहीतरी मागत राहायचा. वडील सावकाराकडून व्याजावर पैसे घेऊन त्याची प्रत्येक मागणी पूर्ण करायचे. मुलाचा खर्च चालवता चालवता दिगंबरने आपले घरही विकले आणि वसुंधराला घेऊन भाड्याच्या घरात राहू लागला. प्रकाश श्रीमंत मुलांसोबत राहून पूर्ण बदलला होता. आता तो आपल्या आईवडिलांपासून दुरावत चालला होता. तो त्याच्या फोनला उत्तरही देत नसे आणि कधी बोलायचाही तर खूप रागाने. एके दिवशी त्यांनी वडिलांना सांगितले, बाबा, माझं शिक्षण आता पूर्ण होणार आहे. वारंवार फोन करून मला त्रास देऊ नका. मी लवकरच घरी येईन. मुलाची ही गोष्ट ऐकून आई वडील आनंदित झाले. वसुंधरा आपल्या मुलाला भेटण्यासाठी व्याकुळ झाली. ती आजूबाजूच्या महिलांना सांगू लागली, माझा मुलगा शिक्षण पूर्ण करून गावात येत आहे. आता सगळं बदलून जाईल. मुलाने घरी येण्यासाठी एक महिन्याचा वेळ दिला होता, पण वेळ संपला आणि प्रकाश घरी आला नाही. फोन करण्यास तर त्याने मनाई आधीच केली होती. दिगंबर आणि वसुंधरा यांचे मन जेव्हा खूप व्याकुळ झाले तेव्हा त्यांनी मुलाला फोन लावला, पण त्याचा फोन बंद येत होता. दोघेही संयमाने त्याची वाट पाहू लागले. जेव्हा शेवटी वाट पाहणं असह्य झालं तेव्हा ते आपल्या मुलाचा पत्ता शोधण्यासाठी त्याच शहरात आले जिथे त्याचं कॉलेज होतं. तिथे समजलं की प्रकाशला नोकरी लागली आहे आणि तो त्या शहरातच राहून काम करत आहे. हे कळून त्यांना आशेची एक किरण मिळाली, पण सत्य काहीतरी वेगळं होतं. प्रकाशला नोकरी त्याच वेळी मिळाली होती जेव्हा तो शेवटचं वडिलांशी बोलला होता आणि फोन करणं बंद केलं होतं.
प्रकाशच्या कॉलेजमध्ये एक मुलगी मानसी, जी मोठ्या व्यावसायिकाची मुलगी होती, तिच्यावर तो प्रेम करत होता. मानसीने आपल्या वडिलांच्या माध्यमातून प्रकाशला नोकरी मिळवून दिली होती. पण नोकरी आणि नवीन आयुष्यात मग्न असलेला प्रकाश आपल्या आईवडिलांना पूर्णपणे विसरला होता. तो हेच इच्छित होता की त्यांनी त्याची कधीच आठवण काढू नये आणि त्याच्याशी संपर्क करू नये. त्याला आपल्या गरीब आईवडिलांच्या अवस्थेचा तिरस्कार झाला होता. तो आपल्या मनातील कोणतीही गोष्ट त्यांच्याशी शेअर करू इच्छित नव्हता. इकडे जेव्हा दिगंबर आणि वसुंधराला कळलं की त्यांचा मुलगा त्यांचा तिरस्कार करतो, तेव्हा ते त्यांच्यासाठी खूप मोठा आघात होता. त्यांची सगळी स्वप्न चूर चूर झाली. मुलगा त्यांना विसरला असला तरीही आई वडिलांचे प्रेम त्यांच्या मुलासाठी अमर होतं. ते त्याला पाहण्याची लालसा बाळगत होते. त्यांनी देवाचं स्मरण करत ठरवलं की ते त्याच शहरात राहतील. दिगंबरने ठरवलं की रिक्षा चालवून काही पैसे मिळतील, जेणेकरून सावकाराचं कर्ज फेडू शकतील. त्याचं स्वतःचं घर तर आधीच मुलाच्या शिक्षणासाठी विकलं गेलं होतं. ते कुठेतरी एका छोट्या भाड्याच्या खोलीत राहू लागले. दिगंबर दिवसभर रिक्षा चालवून जे काही कमवायचे ते सावकाराकडे जाऊन द्यायचे. वसुंधरा मुलाच्या दुःखात रात्रंदिवस अस्वस्थ राहायची. ती नीट जेवत नव्हती, पाणीही प्यायची नाही. तिचा संपूर्ण वेळ प्रकाशला आठवण्यात जात असे. दिगंबरने अनेकदा मुलाला फोन करण्याचा प्रयत्न केला, पण त्याने एकदाही फोन उचलला नाही. एके दिवशी वसुंधरा एवढी आजारी पडली की ती पुन्हा कधीही उठली नाही. मुलाची चिंता आणि वेदनेत तिने आपले प्राण सोडले. पत्नीच्या अंतिम संस्कारानंतर दिगंबर एकटेच उरले. त्यांची सगळी इच्छाशक्ती आणि आशा संपुष्टात आली होती. आता दिगंबरच्या जीवनाचं एकच उद्दिष्ट होतं, कर्ज फेडणं. ते वृद्ध झाले होते, पण तरीही पूर्ण दिवस रिक्षा चालवत असत आणि महिनाभराची कमाई सावकाराकडे नेऊन देत असत. सावकार त्यांची स्थिती पाहून द्रवित होऊन म्हणायचा, दिगंबर, तुम्ही या वयातही इतकं कष्ट कसं करू शकता? लोक तर या वयात विश्रांती घेतात. तेव्हा दिगंबर नम्रपणे म्हणायचे, शेठजी, माझ्या जगण्याच्या सगळ्या इच्छाशक्ती तर आधीच संपल्या आहेत. फक्त तुमचं कर्ज आहे ज्यामुळे मी अजूनही जिवंत आहे. माझं असं म्हणणं आहे की मरण्यापूर्वी ज्याच्याकडून काही घेतलं ते फेडणं हेच माझं धर्म आहे. सावकाराने दिगंबरचं ऐकून म्हटलं, दिगंबर, तुमच्यासारखे प्रामाणिक लोक आता खूप कमी उरले आहेत. तुमच्या या वयातही तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडत आहात. हे पाहून मला खूप दुःख होतं. म्हणून मी तुमचं सगळं कर्ज माफ करतो. आणि हो, माझ्याकडे तुमच्यासाठी अजून एक काम आहे, ज्यामुळे तुम्हाला चांगला पैसा मिळेल आणि राहण्याचीही काही अडचण होणार नाही.
दिगंबरनं विचारलं, सेठजी, असं कोणतं काम आहे जे माझ्यासाठी योग्य आहे? तेव्हा सावकार म्हणाला, हे दिगंबर, याच शहरात माझा एक मित्र आहे जो खूप मोठा व्यापारी आहे. त्याला एक विश्वासू ड्रायव्हरची गरज आहे. मला खात्री आहे की तुम्ही त्यासाठी योग्य आहात. तुम्हाला हवा असेल तर मी त्याला फोन करून तुमच्याबद्दल सांगतो. तिथे तुम्हाला राहण्याची आणि खाण्याचीही काही चिंता करावी लागणार नाही आणि चांगले पैसेही मिळतील. सावकाराची गोष्ट ऐकून दिगंबरने मनात विचार केला की हे काम त्यांच्यासाठी योग्य आहे. त्यांनी ठरवलं की यामुळे ते केवळ उरलेलं कर्ज फेडू शकतील असे नाही, तर त्यांचे जीवनही अर्थपूर्ण होईल. दिगंबर त्या कामासाठी तयार झाले. सावकाराने त्यांना शहरातील एका प्रतिष्ठित व्यापारी सदाशिव यांच्याकडे पाठवलं. दिगंबर सदाशिव यांच्या घरी राहू लागले. काहीच दिवसात त्यांचा सदाशिव आणि त्यांच्या कुटुंबाशी घनिष्ठ संबंध झाला. सदाशिव ही दिगंबर यांना खूप मान आणि स्नेह देत असत. ते त्यांना कुटुंबाचा एक भाग मानत होते. सदाशिव यांची एक छोटी मुलगी होती, जिचे दिगंबरवर खूप प्रेम होतं. ती त्यांना काका म्हणून हाक मारायची आणि सतत त्यांच्यासोबत असायची. ती नेहमी म्हणायची, काका मला तिकडे घेऊन चला किंवा काका माझं हे काम करा. दिगंबरही तिला आपल्या मुलीप्रमाणे प्रेम करत होते. एके दिवशी जेव्हा दिगंबर सदाशिव यांना त्यांच्या ऑफिसला घेऊन जात होते, तेव्हा सदाशिव म्हणाले, दिगंबर, कामात इतका वेळ जातो की मी तुमच्याशी नीट बोलू शकत नाही. पण आज मला तुमच्याबद्दल काही विचारायचं आहे, तुमच्या कुटुंबाबद्दल काही. दिगंबरने खोल श्वास घेतला आणि म्हणाले, मालक, माझा एक मुलगा होता, पण तो आता कुठे आहे हे मला माहीत नाही. कदाचित तो जिवंत आहे, कदाचित नाही. यानंतर दिगंबरने आपली संपूर्ण जीवन कहाणी सदाशिव यांना सांगितली. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले, गळा भरून आला. सदाशिवने दिगंबर यांना सांत्वन देत म्हटलं, हे दिगंबर, तुम्ही तुमचं कर्तव्य निभावलं. हे तुमच्या मुलाचं दुर्दैव आहे जो तुम्हासारख्या दैवतुल्य वडिलांना विसरला. बघा, असं करणारे कधीही त्यांच्या आयुष्यात सुखी राहत नाहीत. जे मुलं आपल्या आईवडिलांना त्यागतात ते आयुष्यभर पश्चाताप करतात. आई वडील श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांच्या ऋणाचं फेडणं संतती कधीच करू शकत नाही. किंवा सदाशिव म्हणाले, दिगंबर, तुम्ही स्वतःला एकटं समजू नका. माझी मुलगी मानसी तुम्हाला वडिलांसारखं मानते आणि तुमच्यावर खूप प्रेम करते. उद्या तिचा साखरपुडा आहे आणि त्या साखरपुड्यात तुम्हाला काका म्हणून भूमिका निभवायची आहे. माझ्यानंतर जर ती कोणावर सर्वात जास्त विश्वास ठेवते तर ते तुम्ही आहात. दिगंबर म्हणाले, मालक, तुम्ही चिंता करू नका. मी माझ्या राणी बिटियाच्या साखरपुड्यात कोणतीही उणीव येऊ देणार नाही. तिच्या आनंदासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन.
दुसऱ्या दिवशी साखरपुड्याचा दिवस होता. सकाळपासूनच दिगंबर पूर्ण उत्साहाने सगळ्या कामात गुंतले होते. त्यांनी ना काही खाल्लं ना विश्रांती घेतली. संपूर्ण दिवस मेहनत करत करत ते खूप थकले होते, पण त्यांची जिद्द मजबूत होती. थकवा असूनही ते थोडा वेळ बसून निवांत होण्यासाठी थांबले. तेव्हाच मानसी त्यांच्याकडे लिंबू पाणी घेऊन आली आणि म्हणाली, काका, पाणी पिऊन घ्या. जर आत्ताच इतके थकलात तर लग्नात काय करावे? सकाळपासून उन्हात काम करताय आणि एक क्षणासाठीही आराम केला नाही. दिगंबर हसून म्हणाले, पोरी, तू माझी काळजी करू नकोस. हे माझं भाग्य आहे की मला हे काम मिळालं आहे. माझी हाडं अजून मजबूत आहेत. तुझ्यासाठी तर मी याहूनही जास्त मेहनत करू शकतो. एवढे बोलून ते पुन्हा कामात गुंतले. थोड्या वेळाने मानसीच्या होणाऱ्या नवऱ्याची गाडी दारात येऊन थांबली. सदाशिव स्वागतासाठी बाहेर आले. गाडीतून उतरलेला तरुण पाहून दिगंबर यांचे डोळे विस्फारले गेले. तो कोणी दुसरा नसून त्यांचा स्वतःचा मुलगा प्रकाश होता. हे पाहून दिगंबर यांचे डोळे पाणावले. कित्येक वर्षापासून ज्या मुलाला पाहण्यासाठी ते आतुरले होते, त्याला या रूपात पाहून त्यांचं मन भावनांनी ओथंबून गेलं. ते त्याला मिठी मारण्यासाठी पुढे सरसावले, पण सदाशिवने येऊन त्यांना कामात गुंतवलं. जेव्हा प्रकाश मंचावर पोहोचला आणि मानसी तिच्या मैत्रिणीसोबत तिथे आली, तेव्हा दिगंबर जवळच पाण्याचा ट्रे घेऊन उभे होते. मुलाला पाहून त्यांचे हात थरथरू लागले. ते विचार करत होते, कधीही विचार केला नव्हता की मुलाशी अशा प्रकारे भेट होईल. दिगंबर भावनांचे आवेग आवरू न शकल्याने ते थेट मंचावर गेले आणि प्रकाशला मिठी मारून रडू लागले. हे पाहून सगळेच आश्चर्यचकित झाले. प्रकाशने पाहिलं की हा वृद्ध व्यक्ती त्याला मिठी मारून उभा आहे. तेव्हा त्याने संतापाने त्यांना मागे ढकललं आणि म्हणाला, हा वेडा माणूस कोण आहे? याला इथून काढून टाका. घरात कसे कसे लोक कामाला घेतले आहेत देव जाणे. सदाशिव यांनी हस्तक्षेप करत म्हटलं, प्रकाश, हे आमचे नोकर नाहीत, हे आमच्या कुटुंबातील सदस्य आहेत. मानसी त्यांना काका म्हणते. त्यांचा मुलगा त्यांना सोडून गेला आहे आणि ते प्रत्येकामध्ये आपल्या मुलाचे प्रतिबिंब पाहतात. प्रकाशने रागाने म्हटलं, माफ करा काका, पण तुम्ही त्यांना ओळखत नाही. हे लोक गरीब असल्याचा बहाणा करून श्रीमंत लोकांच्या मागे लागतात. मी अशा लोकांना चांगलंच ओळखतो. प्रकाशने अनेक अपमानास्पद गोष्टी बोलल्या, ज्यामुळे दिगंबर यांचं मन तुटून गेलं. ते एका कोपऱ्यात जाऊन चुपचाप रडू लागले. मानसी हे सगळं पाहून लगेचच आपल्या काकांच्या जवळ गेली. तिने पाहिलं की दिगंबर काका आपल्या मुलाच्या फोटोकडे पाहत डोळ्यातून अश्रू गाळत होते. तो पिता ज्याने आपल्या मुलाला या उंचीवर नेण्यासाठी स्वतःला कष्टात झोकून दिलं आणि ती आई जिने मुलाच्या प्रत्येक इच्छेसाठी दुसऱ्याच्या घरात काम करत करत आपले प्राण गमावले.
आज त्याच मुलाने त्यांच्या त्यागाचा आणि प्रयत्नांचा असा परतावा दिला. मानसी त्यांच्या खांद्यावर हात ठेवून विचारते, काका, खरंच प्रकाश तुमचा मुलगा आहे? जर तो तुमचा मुलगा असेल तर तुमची अशी अवस्था का आहे? तो तुमच्यासोबत असा का वागला? दिगंबर रडत रडत मानसीला संपूर्ण गोष्ट सांगून टाकतात. हे ऐकून मानसीला प्रकाशविषयी खोल तिरस्कार वाटू लागतो. ती आतल्या बाजूला काही कामासाठी निघून जाते आणि दिगंबर काका तिथेच बसून आपले अश्रू पुसत राहतात. तेव्हाच प्रकाश संधी पाहून त्यांच्याजवळ येतो आणि म्हणतो, तुम्ही माझी पाठ सोडणार नाही, जिथे जाल तिथे पोहोचता. मी तर असा विचार केला होता की तुम्ही आतापर्यंत मेला असाल, पण तुम्ही अजूनही जिवंत आहात. दिगंबर उत्तर देतात, बेटा, मी तर आधीच मेलो आहे, पण आजपासून मी तुला माझा मुलगा मानणार नाही. पण तुझं सत्य तुझ्या होणाऱ्या सासऱ्यांना, सदाशिव यांना नक्की सांगेन. हे ऐकून प्रकाश संतापाने पेटून जातो आणि म्हणतो, जर तुम्ही कुणाला काही सांगितलं तर त्याचा परिणाम मानसीला भोगावा लागेल. दिगंबर शांत राहतात. ते विचार करू लागतात की जर त्यांच्यामुळे काही बिघडलं तर मानसीही त्यांच्यावर नाराज होईल. इतक्यात स्टेजवर अंगठी घालण्याचा कार्यक्रम सुरू होतो. मानसी स्टेजवर येते आणि सगळ्यांसमोर बोलू लागते, मला तुम्हा सगळ्यांना माझ्या आयुष्यातील एका महत्त्वाच्या व्यक्तीशी भेटवायचं आहे. माझ्या वडिलांनंतर जर कोणी मला प्रिय असेल तर हे व्यक्ती आहेत. प्रकाशला वाटलं की मानसी त्याच्याबद्दल बोलत आहे, पण त्याच क्षणी मानसीने दिगंबर यांना स्टेजवर बोलावलं आणि म्हणाली, हे माझे काका आहेत आणि माझे होणारे सासरेही, पण दुर्दैवाने मी त्यांना सासरे म्हणून स्वीकारू शकत नाही. मानसीने प्रकाशकडे पाहत विचारलं, सांग प्रकाश, मी बरोबर म्हणते ना? हे ऐकून प्रकाशचा चेहरा उतरतो. त्याला काही सुचत नाही की काय करावं. तेव्हा मानसीने पुढे सांगितलं, काका, तुम्ही माझे काका राहाल. मी तुम्हाला माझा सासरा मानू शकत नाही. जो मुलगा आपल्या आईवडिलांना सोडू शकतो त्याच्यासाठी पत्नीला सोडणं किती मोठं काम असेल. प्रकाश संताप आणि म्हणतो, मानसी, तू या नोकराला सासरा म्हणतेस, तो तुझ्या लायक नाही. मानसीने लगेच प्रकाशच्या गालावर जोरात थप्पड मारली आणि म्हणाली, खबरदार जो माझ्या काकांना नोकर म्हटलं. मी त्यांना माझ्या वडिलांसारखं मानते. तू आपल्या आईवडिलांना विसरलास, पण मी माझे संस्कार विसरू शकत नाही. आणि मी या पार्टीत जाहीर करते की मी तुझ्यासारख्या माणसाशी लग्न करणार नाही. तुझ्या अभिमानात तू आईवडिलांना विसरलास, पण मी इतकी नीच पातळीला गेलेले नाही. मानसीने सगळ्यांसमोर प्रकाशशी नातं तोडलं आणि म्हणाली, तुझ्यासारख्या लोकांवर धिक्कार आहे. तू चांगला मुलगा बनू शकला नाहीस तर चांगला पती कसा बनशील? हे ऐकून प्रकाश चुपचाप डोकं खाली घालून तिथून निघून गेला.
मानसी दिगंबरकडे पाहत म्हणाली, काका, तुम्ही त्या मुलासाठी का रडताय ज्यांनी तुम्हाला जिवंतपणे मारलं? तुम्ही मुलगा गमावलात, पण मी आज तुम्हाला वडिलांच्या रूपात शोधला आहे. मी तुमची मुलगी बनून तुमची सेवा करेन. हे ऐकून दिगंबर यांच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले. त्यांनी मानसीला घट्ट मिठी मारली. या प्रकारे दिगंबर आनंदाने मानसीच्या कुटुंबाचा भाग बनले. वेळेसोबत सगळ्या जुन्या गोष्टी मागे पडल्या. तिथे प्रकाशने आपली नोकरी आणि प्रेम दोन्हीही गमावलं. जो कोणी त्याला पाहत असे तो त्याला धिक्कार करत असे. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला शिकवते की जीवनातील सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे आपली माणसं असणं आहे. ज्यांना आपण आपलं मानतो त्यांना गमावल्यावर माणूस सगळ्यात मोठा कंगाल बनतो. म्हणून आपल्या आईवडिलांना कधी विसरू नका. त्यांच्या त्यागाचं आणि प्रेमाचं ऋण कधी फेडता येणार नाही. जर त्यांना विसरलात तर देवही तुम्हाला माफ करणार नाही. मित्रांनो, तरुण वयात मुलांच्या योग्य विकासासाठी आईवडिलांनी काही गोष्टी करायला पाहिजेत आणि काही गोष्टी टाळायला पाहिजेत. यामुळे मुलांना योग्य संस्कार मिळतात, त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव होते आणि ते आयुष्यभर आपलेपणा जोपासतात. या 5 गोष्टी आईवडिलांनी मुले लहान असताना टाळाव्यात, अन्यथा त्याचे वाईट परिणाम म्हातारपणात भोगावे लागतात. नंबर 1, अत्याधिक लाड करू नका. मुलांच्या सर्व मागण्या त्वरित पूर्ण केल्याने त्यांना कष्टाची किंमत कळत नाही. त्याऐवजी कधीकधी त्यांना नाही म्हणणे शिका. ज्यांना सगळं सहज मिळतं त्यांना कष्टाचे महत्त्व कळत नाही, हे लक्षात ठेवा. नंबर 2, इतरांशी तुलना करू नका. मुलांची तुलना त्यांच्या मित्रांशी किंवा नातेवाईकांशी करणे टाळा. यामुळे त्यांचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. याऐवजी त्यांच्या स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. नंबर 3, गरजेपेक्षा जास्त बंधनं घालू नका आणि अत्याधिक बंधनं आणि सक्तीमुळे मुलांमध्ये बंडखोरीची भावना निर्माण होऊ शकते. त्यांना स्वतंत्र विचार करण्याची आणि त्यांच्या निर्णयाची जबाबदारी घेण्याची सवय लावा. नंबर 4, त्यांच्या अपयशाचा उपहास करू नका. अपयशाचे चिडचिडीत किंवा उपहासात्मक भाषेत विश्लेषण करण्याने मुलांच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचते. त्याऐवजी त्यांना प्रोत्साहित करा आणि त्यातून काय शिकता येईल हे दाखवा. नंबर 5, सर्व काही त्यांच्या जागी करणे टाळा. मुलांच्या छोट्या मोठ्या समस्यांमध्ये हस्तक्षेप करणे थांबवा. त्यांना समस्या सोडवण्याची स्वातंत्र्य आणि कौशल्य द्या. उदाहरणार्थ, गृहपाठ करण्यासाठी किंवा छोट्या समस्या सोडवण्यासाठी त्यांना स्वतः प्रयत्न करू द्या. आता पाहूयात की आई-वडिलांनी कोणत्या गोष्टी कराव्यात जेणेकरून मुलं आज्ञाधारक आणि शिस्तबद्ध राहतील, जेणेकरून तुमच्या उतारवयात मुलांना तुमच्या त्यागाची जाणीव राहील.
स्वावलंबी बनवण्यावर भर द्या. मुलांना लहानपणापासून स्वतःची कामे स्वतः करायला शिकवा, जसे की स्वच्छता, कपडे घालणे, शाळेच्या तयारीसाठी जबाबदारी घेणे. त्यांना कौशल्य शिकवून आत्मनिर्भर बनवा, जेणेकरून ते भावी आयुष्यात कोणत्याही परिस्थितीत उभे राहू शकतील. नंबर 2, मूल्य शिक्षण द्या. प्रामाणिकपणा, आदर, दयाळूपणा आणि मेहनतीचे महत्त्व मुलांना लहानपणी शिकवा. त्यांना आई-वडिलांचा त्याग समजावून सांगा आणि इतरांचे कौतुक करण्याची सवय लावा. नंबर 3, शिस्त लावणे. मुलांच्या वेळापत्रकात शिस्त आणा. वेळेचे महत्त्व शिकवा. अभ्यास, खेळ आणि विश्रांती यामध्ये संतुलन राखण्याचे प्रोत्साहन द्या. नंबर 4, सकारात्मक प्रेरणा द्या. मुलांची मेहनत ओळखा आणि त्यांचे प्रोत्साहन करा. त्यांना चुका करण्याची आणि त्यातून शिकण्याची मुभा द्या, परंतु चुका सुधारण्यासाठी मार्गदर्शन करा. नंबर 5, त्यांच्या भावनांचा सन्मान करा. मुलांना व्यक्त होण्यासाठी संधी द्या. त्यांची आवड, भावना, मतं ऐकून त्यांना योग्य निर्णय घ्यायला शिकवा. त्यांच्याशी संवाद साधून विश्वासाचे नाते निर्माण करा. आईवडिलांनी मुलांना जबाबदार आणि शिस्तबद्ध आणि स्वावलंबी बनवण्यासाठी योग्य कृती करणे आणि चुकीच्या सवयी टाळणे खूप महत्त्वाचे आहे. त्यांना जीवनातील मूल्य आणि कष्टाचे महत्त्व शिकवलं तरच ते भविष्यात आपल्या आईवडिलांचा सन्मान करतील आणि त्यांचा त्या कधीही विसरणार नाहीत, त्याग कधीही विसरणार नाहीत. मित्रांनो, तुम्हाला जर या कथेतून काही शिकायला मिळालं असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.